वैजापूर तालुक्यातील लासूरगाव येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून साजरी करण्यात आली. यावेळी गावातील ग्रामस्थ आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. वाटेगाव या छोट्याशा गावातून आपली जीवनाची सुरुवात करत अण्णाभाऊ साठे यांनी मुंबईला जाऊन कलापथकाच्या माध्यमातून आपल्या पहाडी आवाजातून शाहिरीच्या माध्यमातून लोकांना जागृत केलं. मुंबईसह MAHARASHTRAतील अनेक चळवळीतही अण्णांनी सहभाग घेतला होता. अनेक कथा, कादंबऱ्या, पोवाडे, नाटक असं साहित्य अण्णाभाऊ साठे यांनी निर्माण केलं. त्यांची फकीरा ही कादंबरी गाजली होती. असे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त गावामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच आरतीही करण्यात आली. या जयंतीनिमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं. यावेळी सरपंच पती वसंतराव हुमे, आकाश शेळके, अरुण ठोकळ, दीपक हरिश्चंद्रे दीपक हरिचंद्रे, जयेश बनकर, अशोक सोनवणे, राजू श्रीखंडे, पोलीस पाटील बाबासाहेब हरिचंद्रे, मुसा बागवान आणि अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ आदींची उपस्थिती होती.
आज अण्णाभाऊ साठे यांची एकशे चार एकशे चार जयंती साजरी करण्यात येत आहे. तरी पण सर्व समाजाने एकत्र येऊन आज मोठ्या उत्साहानं आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केली आणि त्याबद्दल मी सगळ्याचे आभारी आहे.
आज एक ऑगस्ट दोन हजार वीस या दिवशी लोक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती आम्ही सर्व समाज व गावकरी मिळून या ठिकाणी अण्णाभाऊ साठे जयंती साजरी केली आहे. या ठिकाणी सर्व आलेले समाज, नागरिक, प्रतिष्ठित व अधिकारी, पदाधिकारी या सर्वांचं या जयंतीत सामील झाल्याबद्दल मी सर्वांचं आभार व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो.
अण्णाभाऊ साठे यांचं मूळ नाव तुकाराम भाऊराव साठे. यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी वाळवा तालुक्यातील वाटेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी झाला. आणि वाटेगाव हे नाव जे हे अख्ख्या देशाच्या नकाशावरती एक चळवळीचं गाव म्हणून त्या ठिकाणी संबोधलं जातं. त्या ठिकाणी बिपू बिरू वाटेगावकर जे कृष्णा काठेचा वाघ म्हणून जो संबोधला जातो त्यांचा देखील जन्म त्या वाटेगावकर वाटेगाव या गावी झाला आणि तिथंच त्या मातीमध्ये अण्णाभाऊ साठेंचा जन्म झाला. अण्णाभाऊ साठे शिक्षक शि- अशिक्षित असून देखील त्यांनी या देशामध्ये आपलं नाव अ, एक अजरामर केलं.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या आज एकशे चारव्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन व सर्व गावकऱ्यांना शुभेच्छा. एक उपेक्षित समाजातून जन्म झालेल्या अण्णाभाऊ साठ साठे यांनी पहिलीपर्यंत शिक्षण घेऊन जेमतेम मुंबई गाठली आणि गिरणी कामगार लढा देऊन एक साहित्यामध्ये एक आपलं स्वतंत्र मानाचं स्थान निर्माण केलं आणि स्वतंत्र MAHARASHTRA च्या चळवळीमध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे.
अण्णाभाऊ साठे वाटेगाव ते मुंबई आणि मुंबई ते जगभर प्र प्रवे प्रवेश केलेला एक साहित्यकार. त्यांनी जे मुंबई ते वाटेगाव जे अनुभवलं, जे डोळ्यांनी बघितलं, ते त्यांनी त्यांच्या लिखाणातून ल- लिखाणकाम करून आणि ते आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आले. मागच्या वर्षीच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये रशियामध्ये त्यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. ही आपल्यासाठी खूप कौतुकास्पद बाब आहे आणि आज आपण या जयंतीचं अ, नि- सर्व अ, समाजाने नियोजन केलं, त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी रमेश नेटके, N T V news Marathi, Vaijapur, Chhatrapati SambhajiNagar.